शिरपूर करवंद येथील सनस्टार मका फॅक्टरी शेतकऱ्यांना मिळतोय समाधानकारक भाव. तसेच 2 दिवसाच्या तारखेचे चेक नुकतेच गेल्या आठवड्यात शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीत तक्रारीचा पाढा वाचला होता. शेतकऱ्यांचे प्रामुख्याने म्हणणे असे होते, व्यापारी 15 दिवसाच्या नावाने खरेदी करून एक महिन्यापेक्षा अधिक काळापर्यंत शेतकऱ्यांना शेतमालाचे पैसे देत नाही. तसेच अवकाळी पावसाने थैमान घातल्याने व्यापारी व शेतकऱ्यांचा माल ठेवण्यासाठी जागेची अडचण होत आहे. तसेच शेतकरी, हमाल, मापारी, व्यापारी या तिघांपैकी एकही घटक साईडला झाल्यावर मार्केट बंद होते. काही वेळेस व्यापाऱ्यांची जास्त प्रमाणावर खरेदी झाल्याने शेतमाल ठेवण्यासाठी मार्केटमध्ये जागा नसते, म्हणून व्यापारी व्यापार बंद करतात. तर काही वेळेस हमाल, मापारी यांच्या काही मागण्या असतात, त्यावेळेस मार्केट बंद करण्याची वेळ येते. परंतु ग्रामीण भागातून शेतीमाल घेऊन आलेल्या शेतकऱ्याचे वाहन कधी भाडेतत्वाने घेतलेले असते, तर कधी शेती कामासाठी ट्रॅक्टर आवश्यक असताना मार्केटमध्ये सदर शेतीमालसह ट्रॅक्टर उभे करून ठेवावे लागते, म्हणून शेतकऱ्यांना परेशानी होते. परंतु सनस्टार मका फॅक्टरी येथे शेतकऱ्यांना भाव देखील चांगला मिळत आहे. पैशांसाठी वणवण फिरायची गरज नसते. तसेच शेतीमाल विकण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांसाठी फक्त पिण्याच्या पाण्याची नव्हे तर जेवणाची व्यवस्था देखील कंपनीकडून मोफत आहे. ठिकठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. तसेच चहा नाश्ताची देखील व्यवस्था आहे. मार्केट कमिटीमध्ये कट्टी कापली जाते, तसेच हमाली आणि तोलाई घेतली जाते. परंतु सनस्टार कंपनीमध्ये हमाली, तोलाई, कट्टी असा कोणताही प्रकार नसल्याने शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. याबाबत आम्ही शेतकऱ्यांची घेतलेली प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
दादा, आपलं नाव?
माझे नाव नरेश शिवाजी ठाकरे. मी गरदाडून आलो इथं मका इकायला.
मी असं म्हणत होतो की मगाशी आमदार अमरीश भाईंनी बाईट दिली होती की काही लोकांनी मका खरेदीमध्ये फसवणूक केलेली होती, तर मार्केटला येऊन मका विक्री करावा बुवा, जेणेकरून फसवणूक टळेल.
हो.
तर काय वाटतं तुम्हाला, मार्केटला मका विकलेला परवडतो की या कंपनीतून मका विकलेला परवडतो?
या कंपनीतून परवडतो. इथं 2 दिवसात चेक आहे.
पैसे लगेच मिळतात?
पैसे लगेच मिळत आहे, कट्टी नाही इथं.
हमालांचे काही प्रॉब्लेम?
काहीच नाही, काही कोणताच प्रॉब्लेम नाही इथं. नरडाण्यापासून तर पार शिंदखेडा, दोंडाचे इथं येत आहे माल विकायला.
बाहेर गावून?
हा, चोपडा तालुक्याचे येत आहे अर्धे.
ते बाहेर गावून येत आहेत, त्यांना काही वाटलं असेल, पण तुम्ही स्थानिक आहे, तुम्हाला काय वाटतंय, कंपनीकडून फसवणूक होते की शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे का फसवणूक केली जाते?
नाही, नाही. नाही, फसवणूक वगैरे नाही, अधिक चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी. ही जर कंपनी राहिली नसती तर अजून बाजारभाव घसरून गेला असता मकाचा.
दादा, आपलं नाव?
दगडू बटू पाटील.
कोणत्या गावाला राहता?
बामपूर.
बामपूरला राहता.
हो.
तुमच्या किती वर्षापासून या कंपनीशी व्यवहार चालू आहे?
3-4 वर्षापासून.
काय वाटतं तुम्हाला, मार्केट परवडतं की कंपनी परवडते?
इथं कंपनी आहे.
हा?
कंपनी.
काय कारण आहे कंपनी?
कंपनीमध्ये काही आडे आई कट्टी नाही, हे काही नाही. हा.
पैसा बिसा टाइमवर भेटतात?
एकदम 4 रोज मा पैसा भेट जातात.
असं आहे का?
4 रोज मा, 2 रोज मा पैसा भेट जातात.
पैसा करता फिराव फिराव?
काहीच नाही. चेक आहे डायरेक्ट.
तुमला काय वाटत, शेतकरीची कंपनी मध्ये यायला पाहिजे का बाहेर मालिकाला पाहिजे?
कंपनी माझी आणपाल.
कंपनी मध्ये यायला
हा.
आई, कोणती कंपनी आहे?
नाव नाही माहिती आमले, पण करवनले.
सर्वांनी कंपनी.
काय नाव आहे दादा?
क्या बेच रहे?
दाल, चावल, समोसे, ये सब बेच रहा हूँ.
दाल, चावल और?
दाल, चावल, कढ़ी, खिचड़ी, ये सब रहता है.
कितने का है?
ये टोकन पे मिलता है.
टोकन पे?
फ्री, हाँ.
टोकन का पैसा कौन देगा?
हाँ?
टोकन का पैसा?
टोकन का पैसा तो मेरा सेठ जानेगा, वो अंदर से लेगा, ऑफिस से.
ऑफिस से लेंगे. शेतकरी शेतकरी को बेचते नहीं तुम यहाँ?
हाँ?
फ्री में देते टोकन पे?
टोकन पे देते हैं.
विकत नहीं?
नहीं.
आपलं नाव?
प्रवीण पंडित पाटील.
कुठे राहता?
करवनला.
करुणला राहता. काय काय वाटतं इथलं मका खरेदी विक्रीच्या काय?
नाही, मका खरेदी विक्री इथे एकदम प्युअर आहे. इथे फसवणूक नाही आहे शेतकऱ्यांची. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथे शेतकऱ्यांची देखभाल व्यवस्थित होते. पाणी, जेवण, नाश्ता पाणी सर्वांची सोय इथे शेतकऱ्यांची केली जाते. जी सोय मार्केटमध्ये नाही आहे ती सोय इथे शेतकऱ्यांना अवेलेबल आहे.
परंतु भाव वगैरे चांगला मिळतो का?
भाव
पैसे वेळेवर मिळतात का?
मार्केटपेक्षा चांगला प्रतीचा भाव आहे इथे.
पैसे किती दिवसात मिळतात?
पैसे 2 दिवसाचा चेक आहे.
2 दिवसात चेक?
हो.
याच्यात शेतकरीचा फायदा आहे का?
नाही, याच्यात शेतकरी नाही, याच्यात शेतकरीचा फायदा आहे.
पिळवणूक केली जाते?
प्लस जर शेतकरी कंपनी सोडून जर बाहेर देत असेल, तिथे शेतकरीची फसवणूक आहे, पण कंपनीमध्ये फसवणूक नाही होणार.
ते तोलाईचे आणि कट्टीचा काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तोलायचा नाही, कट्टीचा नाही, काहीच प्रॉब्लेम नाही इथे.
जसं मार्केटमध्ये काही वेळेस मजुरांचा संप असतो, हे अंमल मापाडींचा संप असतो, त्याच्यामुळे काही वेळेस मार्केट अचानक बंद करण्यात येतं.
नाही, तसं काही आज
त्याच्यावर शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं, तर आलेले ट्रॅक्टर वापस करावे लागतात, तर असा काही प्रकार इथे तुम्हाला काही आला का?
नाही, आजपर्यंत इथं नाही, आजपर्यंत कंपनीमध्ये काही तसा प्रॉब्लेम झाला नाही.
साहब, आपका नाम?
Lalit Menaria, plant incharge, Sunstar Limited.
Sir, आपके यहाँ जो मक्का खरीदी अपना किसान मक्का ला रहा है, वो परेशान तो नहीं हो रहा है कुछ चेक वगैरह?
किसानों के लिए बहुत ही बढ़िया फैसिलिटी यहाँ पे करके रखी है। सबको खाने के लिए मतलब पर ट्रैक्टर दो टोकन दिए जाते हैं फ्री ऑफ कॉस्ट। उनको चाय, छाछ, पानी वगैरह की व्यवस्था अच्छी है और जैसे ही आते हैं उनका भाव वगैरह नक्की करके और अनलोड कर लिया जाता है और तुरंत चेक दे दिया जाता है। और रेट जो है वो बाज़ार के हिसाब से तय होते हैं, लेकिन ऑल ओवर जो मार्केट कमेटी के है उनसे 70-80 रुपये ज़्यादा ही रहता है और सबका बहुत ही अच्छा परफॉर्मेंस है। और मेरी सबसे यही मतलब रिक्वेस्ट है कि मक्का ज़्यादा से ज़्यादा लगाए, क्योंकि मक्का में मिनिमम नुकसान होने के चांस है गन्ना और कपास की अपेक्षा। तो सबसे यही कहना है कि मक्का ज़्यादा से ज़्यादा लगाए।
और पेमेंट का तो कोई इश्यू आता नहीं ना?
नहीं, पेमेंट कंपनी की बहुत ही अच्छी रिस्पॉन्स है और कभी भी कोई किसी को अड़चन नहीं है। इवन व्यापारी को भी कभी ऐसा तकलीफ नहीं हुआ, तो किसान के लिए तो हम सबसे पहले प्रेफरेंस देते हैं किसानों को।